मला आजची माध्यमं आहेत ना, ती फार गंभीर नाहीत असं वाटतं, ती फार सुपरफिशियल आहेत असं वाटतं. आपण सर्वांनी मिळून चांगलं जर्नलिझम, चांगलं हे माध्यमांची जोपासना केली पाहिजे. त्याला काहीतरी किंमत मोजायला लागेल. चांगल्या विचारी लोकांना वावच नाही आज media मध्ये. Why should I mean, Aamir खाननी मला कसं सांगायला पाहिजे? इथे काय अभय बंग नाहीत का आरोग्याचं सांगायला? अभय बंगांच्या मॉडेलवर नव्वद देशांनी भू आपली भूमिका बदलली आरोग्याची. राणी बंगांच्या संशोधनावर डब्ल्यू एच ओने आपली भूमिका बदलली, धोरण बदललं. केवढी मोठी कॉन्ट्रीब्युशन आहे. विकास आमटे केवढी मोठी कॉन्ट्रीब्युशन आहे. पोपटराव पवार केवढी मोठी कॉन्ट्रीब्युशन आहे. मग मला आमिर खान काय सांगायला पाहिजे की पाणी वाचव वाचवा म्हणून? याच्यावर टाईमनी फार सुंदर केस स्टडी केलं. पण मला असं वाटतं की मा मराठी एखाद्या नियतकालिकांनी का नको करायला किंवा चॅनलनी का नको याच्यावर स्टोरी करायला? महाराष्ट्रामध्ये आज मुंबईमध्ये आमिर खानने सांगायला पाहिजे मला. आमच्याकडे काय लोक काय मेले का? अरे एवढी मोठी परंपरा आहे आपली सामाजिक, सातशे वर्षांची सामाजिक प्रबोधनाची परंपरा आहे. कुठे गेले बाकीचे सर्व लोक? शिक्षणावर त्यांनी कशाला सांगायला पाहिजे? आरोग्याच्या औषधांच्या ह्याच्यावर किमतींवर त्यांनी काय सांगायला पाहिजे? केवढ्या आयुष्य वेचले लोकांनी याच्यावर. अशी एका फोनवर अवेलेबल आहेत लोक, आणि आज त्यांच्याकडे कोणी जात नाही ज्यांनी आयुष्य घालवलं याच्यामध्ये. आपल्याकडे फ्युचरॉलॉजी, सायन्स ऑफ फ्युचरॉलॉजी नाही. बघा फ्युचरॉलॉजी म्हणजे काय? म्हणजे भविष्य वेधशास्त्र, भविष्याचा वेध घेणारं शास्त्र. म्हणजे उदाहरणार्थ आजची लोकसंख्या किती, ती किती वाढणार, आजची टेक्नॉलॉजी किती, ती किती वाढणार, आजचं कॅपिटल किती, ते किती वाढणार, सोनं किती वाढणार, पेट्रोल किती पुरणार, सबसिडी केव्हा संपणार, हे बघून दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचा समाज कसा असेल अशा पद्धतीने करताना मग media चा वापर आणि media माध्यमं कशी असावी त्याच्यामध्ये. ग्लोबलायझेशनच्या नव्वदच्या नंतर फार इंटरेस्टिंग झालं बघा. तुम्ही जर का महाराष्ट्राभर फिरता फिरणार आता तुम्ही, आता काही औरंगाबादचे ब्युरो आहेत किंवा ह्याच्यामधले, तुम्ही जर का कळमनुरीमध्ये लोकमत घेतलात ना, किंवा वर्ध्याच्या शेंबाळ पिंपरी ह्या गावामध्ये तुम्ही सकाळ घेतलात ना, तर तो सकाळ आणि पुण्याचा सकाळ वेगळा असतो. मी काही ते सगळे मित्र आहेत, मला विचारतो तुम्ही असं का नाही का काय त्या अल गोरनी म्हणलं, मला आठवत आहे अल गोरला जेव्हा नोबेल मिळालं, मी म्हणलं एखाद्या उपराष्ट्राध्यक्षांना नाही मिळालं, त्यांनी जे क्लायमेट चेंजवर काम केलं त्यासाठी त्यांना नोबेल मिळालं. नोबेल, त्याच्यावर अन इनकन्व्हिनियंट ट्रुथ म्हणून एक अप्रतिम माहितीपट आहे, ज्यांनी माहितीपटाच्या प्रदर्शनामध्ये क्रांती केली. ते शेंबाळ पिंपरीमधल्या मराठी वाचकाला नको आहे.
किंवा कुर्डुवाडीत नको, बार्शीला नको आहे, किंवा उस्मानाबादमध्ये किंवा परभणीजवळच्या गंगाखेड तालुक्यातल्या केरवाडीमध्ये नको आहे. नाही नाही, त्यांना ते आज चौथी बच्या वर्गामध्ये निबंध स्पर्धेत सहा सहा नंबरचं बक्षीस कोणाला मिळालं तेच हवं आहे. कोणी सांगितलं तुम्हाला की तिथे नको आहे? वर्ल्ड News त्यांना नको आहे, हव्यात की त्यांना पण. असं ठरवलं जातं. तर ग्लोबलायझेशनमुळे काय झालं, छोट्या छोट्या आवृत्त्या झाल्या, त्याच्यात इतकं लोकलाइज झालं की त्या शेजारच्या शाळा गावात काय झालं आणि माझ्या गावात काय झालं. अरे जग, थिंक ग्लोबली ॲक्ट लोकली, पण to act locally first think globally. जगात काय चालू आहे, त्याचे ट्रेंड्स का नाहीत? उदाहरणार्थ जरी जगातले महत्त्वाचे प्रश्न काय आहेत, त्याला जगातल्या लोकांनी उत्तर काय शोधलेत हे मी समजून घ्यायचं आणि माझ्या वडगावला ते करायचं. हा कनेक्ट हा असायला हवा. मला असं वाटतं जी माध्यमं याचा हा समतोल संतुलन राखतील ती टिकतील.